गोंदवले-वाघमोडेवाडी रस्त्यावर पाणी साचून रस्त्याला तळ्याचं स्वरूप. मनसेच्या धैर्यशील पाटलांकडून पाहणी, रस्त्याची दुरुस्ती न झाल्यास आंदोलनाचा इशारा. गोंदवले-वाघमोडेवाडी रस्त्याला पावसाचं पाणी साचून तळ्याचं स्वरूप आलंय. या दुर्लक्षित झालेल्या रस्त्याची पाहणी मनसेचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील यांनी केली. याच रस्त्यावर पाटबंधारे विभागाचे कार्यालय आहे. त्याचबरोबर अनेक प्रवासी आणि महिला वर्ग या रस्त्यानं मोठ्या प्रमाणावर ये जा करत असतो. नूतन हायस्कूल ही शाळा देखील याच रस्त्यावर असल्यानं शालेय विद्यार्थी देखील याच रस्त्यानं शाळेत ये जा करत असतात. सदर ठिकाणी साचलेल्या गढूळ पाण्यात डासांचे प्रमाण वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्याचबरोबर या डासांमुळे डेंग्यू, मलेरिया, कावीळ यांसारखे साथीचे आजार पसरण्याचा संभाव्य धोका नाकारता येत नाही. रस्त्याच्या कामाचा ठेका घेणाऱ्या कंपनीला आणि संबंधित प्रशासनाला याबाबत वारंवार सांगून देखील याकडे जाणून बुजून कानाडोळा केला जात आहे. या पाण्याची विल्हेवाट लावून या रस्त्याची तात्काळ डागडुजी न झाल्यास मनसेला आंदोलनाचा मार्ग स्वीकारावा लागेल, असा इशारा मनसेचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील यांनी दिलाय.
गोंदवले-वाघमोडेवाडी रस्ता आहे. दुसरी गोष्ट, इथं पाटबंधारे ऑफिस आहे. संबंधित कंपनी आणि प्रशासनाला वारंवार आम्ही सांगितलेलं आहे, त्या पाण्याचं विल्हेवाट लावा. शाळेतील मुलं, नोकरदार किंवा इतर महिला मंडळ ह्या रोडवरून जात असतं आणि या पाण्यामध्ये आता हे पाणी साचून डेंग्यूची साथ सुद्धा होण्याची शक्यता आहे. तर लवकरात लवकर यांनी ह्या पाण्याची विल्हेवाट लावावी, अन्यथा आम्हाला आंदोलन हाती घ्यायला लागेल.
एकनाथ वाघमोडे, दहिवडी.